ज्यांच्यासोबत खान आहे त्यांना बाण कधीही मिळणार नाही. आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं अफजल खानाच्या वंशजांचे उदो उदो करण्याचं काम उद्धवजी ठाकरे यांच्याकडनं सुरू आहे, त्यांच्यामुळं जे खानासोबत आहेत त्यांना बाण कधीही मिळणार नाही.
पहिली गोष्ट, धनुष्यबाण निवडणूक चिन्हाचा प्रश्न हा सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. मग सर्वोच्च न्यायालयामध्ये जो प्रश्न प्रलंबित आहे त्याच्यावर एवढ्या आत्मविश्वासानं नवनाथ बन कसं काय बोलतात की धनुष्यबाण उद्धव साहेबांना मिळणारच नाही, ते एकनाथ शिंदेकडेच राहणार? हा कॉन्फिडन्स त्यांच्याकडे आला कुठून? म्हणजे नेमकं काय आहे हे? आणि हा सर्वोच्च न्यायालयाचा अपमान आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या समोर जो प्रश्न प्रलंबित आहे त्या प्रश्नावर स्वतःचं मत इतक्या खुलेपणानं मांडणं आणि अशा एकतर्फीपणाने मांडणं हा सर्वोच्च न्यायालयाचा अपमान आहे. हे उगीच हे उडते तीर काहीतरी हवेत सोडू नयेत नवनाथ बन यांनी. जे स्पष्ट असेल, जे खरं असेल तेच बोलावं. नको त्या गोष्टी बोलायच्या, काहीतरी बोलायचं कशासाठी? आणि राहिला प्रश्न धनुष्यबाणाचा, तर त्याचं जे काय होईल ते सर्वोच्च न्यायालयातून येईलच ना, ते कळेलच पुढं. तुम्ही उगीच कशाला बोलताय?